मंडळी, आज माझ्या हातात एक पत्र आहे. कार्यकर्त्या असलेल्या एका प्रेक्षकानं हे पत्र पाठवलंय. त्यांची इच्छा आहे की हे पत्र महाराष्ट्राला वाचून दाखवावं, महाराष्ट्रातल्या तमाम नेत्यांपर्यंत कार्यकर्त्यांची मन की बात पोहोचवावी, म्हणून मी हे पत्र आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. नमस्कार, मी एक कार्यकर्ता. पक्ष कुठला म्हणून विचारू नका, सगळीकडे आमची परिस्थिती सारखीच आहे. कडवट, निष्ठावंत, एकनिष्ठ या शब्दांनी हवा भरलेला बेडकाचा बैल केलेले आम्ही. वाहत असतो पालख्या आमच्या पाठीवर पक्षाच्या, साहेबांच्या, साहेबांच्या पोराबाळांच्या, अगदी नातवांच्याही. हे पत्र कुठल्या पदासाठी, तिकिटासाठी किंवा उपकारासाठी लिहित नाही. फक्त मनात साठून राहिलेलं ओझं थोडं हलकं करावं म्हणून हे शब्द कागदावर उतरवतोय. गेले काही दिवस तुम्ही आमचा आक्रोश टीव्हीवर दाखवताय, संयमाचा बांध फुटलेल्यांचा, पण हे थोडे आहे. अस्वस्थ असलेल्यांची मोजदाद तुम्ही करू शकणार नाही. ही निवडणूक आम्हा कार्यकर्त्यांच्या नावावर लढली जातीये. युती आघाड्यांचे सगळे खेळ करताना जो अभद्रपणा सुरू आहे त्याचं बिल आमच्याच नावानं फाडलं जात आहे. पण खरं सांगा, या सगळ्यात निष्ठावंत कार्यकर्ते कुठे आहेत? वर्षानुवर्ष पक्षाचं काम केलं, कधी चिखल म्हणालो नाही, कधी पाऊस म्हणालो नाही, कधी थंडीची पर्वा केली नाही. खिशात दोन पैसे नसतानाही आंदोलनाला धावून जायचो. पक्षासाठी सतरंजा खुर्च्या उचलल्या, गर्दी जमवली, बॅनर लावले, सोशल मीडियावर जीव तोडून भांडलो. रोज घरातून निघताना घरच्यांचे टोमणे खाल्ले, मित्रांकडून होणारी थट्टा सहन केली, आयुष्याचा उमेदीचा काळ पक्षासाठी दिला, पण झेंडा सोडला नाही. कारण वाटायचं की निष्ठेला किंमत असते, पण चूक होती. तिकीट वाटपावेळी कळलं, निष्ठेपेक्षा इलेक्ट्रोल मेरिट, इमेज आणि फंडिंग कॅपॅसिटी महत्वाची असते. पण मला सांगा, हेच मेरिट रस्त्यावर लढताना का दिसत नाही? 10-10 वर्ष झेंडा घेणं मेरिट नाही का? आमचं पक्षासाठी खपलेलं आयुष्य आमचं मेरिट नाही का? की मेरिट फक्त पैशांवर, घराण्यांवर आणि नात्या गोत्यांवर ठरणार आहे? आजच्या राजकारणात माणसाच्या निष्ठेचं मोजमाप कुठे आहे तेच सांगा. आता पैसा मोठा झाला आणि निष्ठा छोटी झाली हो. ओळखी, व्यवहार, सौदात कार्यकर्त्याची निष्ठा हरवून गेली. पक्ष वाढवायला आम्ही, बूथची तटबंदी सांभाळायला आम्ही, कामं करायला आम्ही, लाठ्या काठ्या खायला आम्ही, आणि निर्णय, संधी, सन्मान कायम श्रीमंत, ओळखीचे किंवा कालपरवा दुसऱ्या पक्षातून आलेल्यांना. कारण राजकारणात जो जितका सरळ ना तो तितका वापरला जातो. खरं सांगू, पानटपरीवाला, भाजीवाला, रिक्षावाला कार्यकर्ता आमदार खासदार करणारे नेतेही संपले, आणि राजकारणही आता फक्त वापरून घेतलं जात आहे, झुलवत ठेवलं जात आहे, योग्य वेळी बाजूला सारलं जात आहे. पण तरीही आम्ही शांत आहोत, कारण पक्षावर आमचं एकतर्फी प्रेम आहे. साहेब, हे पत्र बंडखोरी नाही, हे अजूनही पक्षावर विश्वास ठेवणाऱ्या एका हतबल कार्यकर्त्याची भावना आहे. नेत्यांना आणि पक्षाला एवढंच सांगायचंय, साहेब, जर तळागाळात काम करणारा तुमचा कार्यकर्ता निराश झाला तर उरलेल्या इमारतीचा पाया कसा राहील तुम्हीच सांगा. तुमचाच एक दुखावलेला पण अजूनही जिवंत असलेला कार्यकर्ता.